Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. दुचाकीचा कट लागल्याच्या किरकोळ वादातून दहा पंधरा जणांच्या गटाने तीन भावांवर हल्ला केला. एकाची प्रकृती चिंताजनक. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. जालना येथील भोकरदन नाका पोलीस ठाण्यासमोरच एक धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुचाकीने वाहनाला धडक दिल्याने झालेल्या किरकोळ वादाचे रूपांतर हिंसक घटनेत झाले. दहा ते पंधरा जणांच्या गटाने काठ्या आणि रॉडने तीन भावांवर क्रूर हल्ला केला होता. या हल्ल्यात तिन्ही भाऊ गंभीर जखमी झाले आहेत. त्यापैकी एकाची प्रकृती गंभीर असून तो रुग्णालयात उपचार घेत असल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने शहरात घबराट पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी आणि सदर बाजार पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप भारती यांनी रुग्णालयात धाव घेतली. जखमींची मुलाखत घेतली. पोलिसांनी हल्लेखोरांचा शोध सुरू केला आणि संपूर्ण घटनेचा तपास सुरू केला.
अं, आज रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यानची ही घटना आहे. अं, गाडीचा धक्का लागण्याच्यावरून काही युवकांमध्ये अं, भांडण झालं आणि त्याचं पर्यवसान मारामारीमध्ये झालेलं आहे. एक जखमी यांना प्रथमतः घाटी रुग्णालयात नेण्यात आलेलं होतं. तिथं प्राथमिक उपचार करून त्यांना नवजीवन हॉस्पिटलला शिफ्ट केलेलं आहे. त्यांच्यावर उपचार चालू आहेत आणि अन्य एका गटातल्या काही युवकांना पण मार लागल्याची माहिती आहे. तर दोन्ही प्रकरणांमध्ये आम्ही अ, दोन्ही ठिकाणी आमचा फोर्स पाठवलेला आहे. घटनास्थळावर पण फोर्स आहे. आर सी पी पण आमची डिप्लॉय केलेली आहे आणि इथं नवजीवन हॉस्पिटलला आम्ही स्वतः भेट दिलेली आहे. इथं त्यांची तक्रार घेऊन कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्यांची प्रकृती अ, डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे स्थिर आहे अशी माहिती मिळालेली आहे. उपचार सुरू आहेत त्यांच्यावर.
किती जखमी झाले?
अ, सध्या तरी इथे एक जखमी आहे आणि त्यांच्याबरोबर महिला होत्या, त्यांना पण अ, मार लागलेला आहे अशी माहिती आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे एक भाऊ होते, त्यांनाही मार लागलेला आहे अशी माहिती आहे. आणि समोरच्या गटामधील अ, एक जणाला जास्त मार आहे आणि एक व्यक्ती आहे त्यांना किरकोळ मार आहे अशी माहिती मिळते. अ, अगदी प्राथमिक स्वरूपाची माहिती आहे. अजून अ, सविस्तर माहिती घेऊन आम्ही दोन्ही ठिकाणी जात आहोत. या ठिकाणी तर पोहोचलो आहेत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पण सुरू आहे. दुसऱ्या ठिकाणी पण आम्ही टीम पाठवलेली आहे.
आता प्राथमिक अ, चौकशी केली असता सदर ठिकाणी गाडीचा कट लागण्याच्या कारणावरून अ, तीन इसमांना अ, मारहाण झालेली आहे. लाठी आणि काठ्यांनी मारहाण केलेली आहे. तर त्या सध्या जखमींना दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे आणि तसं एम एल सी जबाब घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदर ठिकाणी आम्ही स्वतः डी वाय एस पी जालना शहर, त्याचप्रमाणे आमच्या पोलीस स्टाफने भेट दिलेली आहे. अ, आता सध्या अम, कायदा आणि सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न नाही, शांतता आहे.
जखमीला जास्त मार आला आहे का सर?
हा जखमी सध्या दवाखान्यामध्ये आहे, इलाज घेणं चालू आहे. त्यानंतर
गुन्हा दाखल झाला सर?
गुन्हा दाखल करण्याची एम एल सीचा जबाब घेणं चालू आहे. अ, जबाब पूर्ण होताच अ, जे काही प्रोटोकॉल, जे काही पद्धत आहे आमची, त्यानुसार गुन्हा दाखल करण्याची.
तर नेमकं कारण काय मारहाणीचं सर?
किरकोळ कारण आहे. अ, गाडी जे टू व्हीलरवर चालले होते त्यावेळेस अ, दोन्ही एकमेकांना धक्का लागलेला आहे आणि त्यातून तो वाद झालेला आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.